नमो बुद्धाय, जय भीम. मी प्राध्यापिका jyoti dhutmal Pandit, दैनिक सम्राट स्तंभलेखिका. आज आपण बौद्धकालीन स्त्रियांचा इतिहास जो घडून गेला त्या इतिहासामध्ये अनेक प्रकारच्या महान महिला ज्यांनी बुद्ध धम्माचा स्वीकार केला, बुद्ध धम्माकडे त्यांची पाऊले वळाली, अशा महान स्त्रिया काही होऊन गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे तथागत बुद्धांची मावशी महामाया, त्यांची आई आणि महाप्रजापती गौतमी ही जी त्यांची मावशी, जिने तथागत गौतम बुद्धांचा परतपाळ केला, त्या महाप्रजापतीबद्दल आपण इथं पाहूया. त्या काळामध्ये जिथं महिलांना शाक्य संघामध्ये प्रवेश नव्हता, त्या काळात, त्यावेळेत माता महाप्रजापती आणि यशोधरा ह्या दोघी ज्या सासासुना होत्या, त्या दोघींच्या चर्चेमध्ये एक मुद्दा यशोधरेने महाप्रजापतीपुढे मांडला की ज्याप्रमाणे पुरुषांना शाक्य संघामध्ये प्रविष्ट केलं जातं, त्याचप्रमाणे महिलांनासुद्धा त्या शाक्य संघामध्ये प्रवेश देण्यात यावा. हा मुद्दा तुम्ही एक माता म्हणून तथागत गौतम बुद्धांकडे हा मुद्दा तुम्ही मांडावा, असं यशोधरेनं आपल्या महाप्रजापतीला सुचवलं. त्याप्रमाणे ह्या दोघींमध्ये चर्चा झाली आणि हा मुद्दा तथागत गौतम बुद्धापुढे मांडण्याचा जो निर्णय होता तो घेतला आपल्या महाप्रजापतीने. तथागत गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर जेव्हा ते पहिल्यांदा येतात त्यावेळेस माता महाप्रजापती ही आपल्या धुळीनं माखलेल्या पायांनी तथागत गौतम बुद्धाकडे जाते आणि महिलांनासुद्धा शाक्य संघामध्ये प्रवेश मिळावा या गोष्टीची ती याचना करते. एकदा याचना करते तेव्हा तथागत गौतम बुद्ध ते नकार देतात. दुसऱ्यांदा याचना करते तेव्हाही तथागत गौतम बुद्ध महिलांना शाक्य संघामध्ये प्रवेश देण्यासाठी नकार देतात. तिसऱ्यांदाही नकार देतात आणि त्यामुळे महाप्रजापती ही दुःखी खिन्न होऊन धुळीनं माखलेल्या पायाने आणि अतिशय खिन्न याच्यामध्ये अश्रू ढाळीत सभागृहाच्या बाहेर उभं राहते. त्यावेळेला तथागत गौतम बुद्धांचा शिष्य स्थवीर आनंद, ह्या आनंदाला ही जेव्हा गोष्ट कळते, जेव्हा आनंद महाप्रजापतीला विचारतो की का काय झालं म्हणून, तेव्हा महाप्रजापती तथागत बुद्धांना असं सांगते की महिलांना शाक्य संघामध्ये प्रवेश द्यावा म्हणून मी तथागतांना विनंती केली, याचना केली, पण ते नकार देतात, ते मान्य करत नाहीत. ह्या तिच्या वाक्यावरून मग स्थवीर आनंद हे तथागत गौतम बुद्धाकडे जाऊन त्यांना प्रश्न विचारतात की हे तथागता, आपण स्त्री पुरुष समानतेच्या विरोधक आहात का? तेव्हा तथागत गौतम बुद्ध आनंदाला उत्तर देतात की नाही आनंदा, तू माझ्याबद्दल असा गैरसमज करून घेऊ नको, मी स्त्री पुरुष समानतेचा विरोधक नाही. मग जेव्हा आनंद म्हणतो की मग तुम्ही महिलांना आपल्या शाक्य संघामध्ये प्रवेश का देत नाहीत? महाप्रजापती जी आपली माता प्रमाणे आपली मावशी असून आपल्या परतपाळ जिने केला, अशा महाप्रजापतीच्या याचनेला तुम्ही नकार देऊन पाठवलं, याचं कारण? तेव्हा तथागत बुद्ध सांगतात, याचं कारण एकच आहे आनंदा, नीट ऐकून घे, गैरसमज करू नको की मी स्त्री पुरुष समानतेचा बिलकुलच विरोधक नाही, परंतु स्त्री पुरुष व्यवहारातील जी गोष्ट आहे त्यामुळं मी महाप्रजापतीला शाक्य संघामध्ये प्रवेश देऊ शकत नाही किंवा देऊ इच्छित नाही. कारण हे स्त्री पुरुषाचं जे व्यावहारिक कारणावरून तथागत गौतम बुद्धांनी स्त्रियांना संघप्रवेशामध्ये येण्यास नकार दिला होता. पण जेव्हा महाप्रजापती हिने तथागत बुद्धांनी दिलेले जे 8 अटी होत्या त्या अटी आपल्या स्वतःच्या खांद्यावर तिनं स्वीकारल्या आणि तेव्हा कुठं तथागत गौतम बुद्ध महाप्रजापतीला म्हणतात की हीच तुम्हा सर्व स्त्रियांची संघ प्रवेशामध्ये सुरुवात झालेली आहे आणि तेव्हापासून स्त्री पुरुष समानता प्रस्थापित झाली आणि आज याच्याचमुळे प्रत्येक महिला ही आपापल्या क्षेत्रामध्ये पुरुषांच्या समान बरोबरीनं आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. हे श्रेय सर्वप्रथम महाप्रजापतीला जाते. स्त्री पुरुष समानतेसाठी लढा देणारी ही महाप्रजापती आहे, यशोधरा आहे, यांचं स्मरण आपण नेहमीच केलं पाहिजे. त्या स्त्री पुरुष समानता प्रस्थापित करणाऱ्या या महान स्त्रियांना माझं त्रिवार वंदन. नमो बुद्धाय, जय भीम.